खोजनवाडी उमराणी तालुका जत जिल्हा सांगली या परिसरात खरीपाची पिके बहरली. TV1 मराठीने घेतला ग्राउंड रिपोर्ट. खोजनवाडी व उमराणी तालुका जत जिल्हा सांगली या परिसरामध्ये खरीपाची पिके श्रावणामध्ये बहरलेले आहेत. हळूहळू या परिसरामध्ये रिमझिम पावसामुळे अनेक पिके या ठिकाणी बहरलेले आहेत. शेतकऱ्यांनी उडीदाची पेर केलेली आहे, तसेच तुरीची पेर केलेली आहे, त्यानंतर भुईमुगाची पेर केलेली आहे, त्यानंतर मक्याची पेर केलेली आहे. त्यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांना खरीपाचा हंगाम मातून चार पैसे मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे या परिसरातील शेतकरी सध्या खुश असला तरी या परिसरामध्ये मोठ्या पावसाची नितांत गरज आहे. या परिसराचा TV1 मराठीच्या टीमने घेतलेला ग्राउंड रिपोर्ट आपण पाहूया. नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत खोजनवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथील या मक्याच्या पिकामध्ये. खोजनवाडी ते उमराणेकडे जाणारा हा रस्ता आहे. एकंदरीत जर बघितलं तर श्रावणाचा महिना आता सुरू झालेला आहे. अनेक ठिकाणी बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे. या ठिकाणी जर बघितलं तर मक्याचं पीक अतिशय चांगल्या पद्धतीनं आलेलं आहे. रिमझिम पाऊस अनेक ठिकाणी या परिसरामध्ये पडताना दिसत आहे. जत तालुक्याच्या पूर्व भागातील पावसाचे प्रमाण कमी आहे, मात्र जत तालुक्याचा जो दक्षिण भाग आहे या भागामध्ये खोजनवाडी असेल, मेंढीगिरी असेल, देवनाळ असेल, उमराणी असेल या परिसरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून रिमझिम पाऊस पडत असल्यामुळे या भागातील पिके अतिशय चांगल्या पद्धतीनं आलेले आहेत. मात्र मोठ्या पावसाची सध्या गरज निर्माण झालेली आहे. सध्या श्रावणाचा महिना या ठिकाणी सुरू झाला असला तरी या ठिकाणी रिमझिम पावसाला बऱ्यापैकी सुरुवात झालेली आहे. त्यामुळे एकंदरीत या परिसरामध्ये मुगाचं पीक असेल, त्यानंतर उडीद असेल, तुरी असेल, मका असेल, ही पिके मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी पेरा केलेला आहे. हजारो रुपयाचे बी बियाणे व खते आणून या ठिकाणी पेरा केलेला आहे. यावर्षी बऱ्यापैकी उत्पन्न येण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. एकंदरीत जत तालुक्याचा विचार केला तर जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं या तालुक्यामध्ये म्हैसाळचा पाणी आलं पाहिजे यासाठी येथील अनेक राजकीय कार्यकर्ते असतील किंवा पदाधिकारी असतील या ठिकाणी वेगवेगळे मोर्चे काढतात. मात्र जत तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये बऱ्यापैकी म्हैसाळचं पाणी आलेलं आहे, मात्र पूर्व भाग अजूनही पिण्याच्या पाण्यापासून बऱ्यापैकी वंचित आहे.
येणाऱ्या वरीस 2 वर्षामध्ये हे पाणी येण्याची शक्यता आहे. जर पाणी आलं तर हा तालुका सांगली जिल्ह्यालासुद्धा ऐकणार नाही, एवढी मोठी शेती या तालुक्यामध्ये आहे. आपण जर खोजनवाडी, उमराणी ह्या भागाचा विचार केला तर ह्या भागामध्ये शेततलावाच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांनी जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावरती जत येथील कृषी विभागाचा चांगल्या पद्धतीनं वापर करून या ठिकाणी शेततलावाची निर्मिती केलेली आहे. त्यातून ठिबक सिंचनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात द्राक्ष बागा या ठिकाणी उभ्या केलेल्या आहेत. त्यामुळे या शेतकऱ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं पैसे पण मिळाले नाहीत. काही मोजके शेतकरी जर सोडले तर अनेक शेतकऱ्यांची अवस्थासुद्धा या ठिकाणी बिकट आहे. उन्हाळ्यामध्ये पाणी नसते. मात्र आता हा जर खरीपाचा हंगामा बघितला तर या खरीपाच्या हंगामामध्ये सर्व शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये पेरा केलेला आहे. यावर्षी चार पैसे मिळतील अशा आशा या शेतकऱ्यांच्या पल्लवी झालेल्या आहेत. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती बघितलं तर आता थोडासा रिमझिम पाऊस या ठिकाणी सुरू झालेला आहे. तर चांगला पाऊस आला तर शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन या ठिकाणी मिळणार आहे. जर पाऊस लांबला तर शेतकऱ्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान होणार आहे. त्यामुळे एकंदरीत शेतकऱ्याची अवस्था बिकटच आहे. सध्या उडीदाचं प्रमाण या परिसरामध्ये जास्त आहे. त्यानंतर तुरीचं प्रमाणसुद्धा जास्त आहे. तुरीसुद्धा आता बऱ्यापैकी या शेतकऱ्यांनी पेरलेले आहेत. त्यामुळे चांगलं उत्पादन येऊन शेतकऱ्यांना चार पैसे जर मिळाले तर या तालुक्यातील शेतकरी हा अतिशय चांगल्या पद्धतीनं समृद्ध होणार आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.